जीवनात जर मोठी लढाई जिंकायची असेल ना, तर आधी छोट्या छोट्या लढाई हरण्याची तयारी ठेवता आली पाहिजे. मग तुम्ही म्हणाल, जर छोट्या छोट्या लढाई हारायच्याच असेल तर आपण जीवनामध्ये मोठी लढाई कशी लढू? तर याच्या मागचं कारण म्हणजे मुख्य कारण ते आपल्याला समजून घ्यायचंय. अगर शेर बनना है तो सामने लढने वाला भी शेर ही चाहिए ना. मग मला सांगा, जीवनामध्ये आपल्याला कुत्री, मांजरी, लांडगे अशा विविध प्रकारच्या लोकांमार्फत आडवे बनणारे लोक आपल्याला भेटतात. मग या ज्या लढाई आपण म्हणतो त्या छोट्या छोट्या लढाई म्हणजे या लोकांमार्फतच आपल्याला लढायच्या आणि या लढाई आपल्याला हारता आल्या पाहिजे. या लोकांशी जर आपण लढत बसलो, आपला वेळ व्यर्थ वाया घालत बसलो, तर आपण जीवनामध्ये मोठ्या लढाई कधी लढणार? आपल्याला जर जीवनामध्ये काहीतरी मोठं अचीव करायचं असेल तर या छोट्या छोट्या लोकांकडे आपल्याला दुर्लक्ष करता आलं पाहिजे. तो संदेश यातून आपल्याला खरा मिळतोय की जीवनामध्ये जर मोठी लढाई लढायची असेल तर त्यासाठी आपल्याला छोट्या लढाई हारणं खूप गरजेचं आहे. अशा लोकांना इग्नोर करता आलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये कुत्री, मांजरी, लांडगे असे विविध प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे लोक आपल्याला भेटणार आहेत. हे आधी आपण स्वतःला समजवायला पाहिजे, आपल्या स्वतःला त्यासाठी तयार करायला पाहिजे की या लोकांना आपल्याला दुर्लक्ष करून, इग्नोर करून आपल्याला आपली लढाई ही पुढे न्यायची आणि यशाच्या दिशेने आपल्याला पावलं टाकायची. आपलं जर जीवनामध्ये काहीतरी मोटिव्ह असेल, काहीतरी यश आपल्याला प्रदान करायचं असेल ना, तर जीवनामध्ये अडीअडचणी या येणार आहेत आणि आपल्याला त्रास देणारे ही जवळची लोक, आपले स्वतःचे नातेवाईक, समाज, शेजार पाजार. हा समाज हा खूप वाईट असतो. तो कधीच कोणाला पुढे जाण्यासाठी प्रवृत्त करत नाही. तर तो प्रत्येकालाच, कोणीही असो मग जीवनामध्ये कोणालाही कोणाचं यश हे पाहत नसतं. जो एखादा व्यक्ती जर यशाच्या दिशेने पावलं टाकत असेल तर त्या व्यक्तीला ते अनेक लोकांना, समाजाला हे पाहत नाही. त्या व्यक्तीला मागे खेचण्याचं काम हा समाज उत्तमरित्या करतो. त्यामुळे जर जीवनामध्ये आपल्याला मोठं यश प्रदान करायचं असेल ना, तर आधी या लोकांना इग्नोर करता आलं पाहिजे. बऱ्याच लोकांचा हाच प्रॉब्लेम असतो की लोक काय म्हणतील, लोक नावं ठेवतील, घरातले नातेवाईक मागे खेचतात, कोण काय म्हणेल, याला आवडेल किंवा नाही, त्याला नाही आवडणार, याला नाही आवडणार, तो काय म्हणेल, यामुळे नातं दुरावलं जाईल किंवा काय, अशा अनेक आपण निगेटिव्ह गोष्टींनी किंवा ज्या गोष्टी नकारात्मक असतात, आपल्या यशाला आपल्याला मागे खेचणारे असतात, त्याच गोष्टींचा आपण विचार करतो आणि स्वतःला मागे ठेवतो आणि त्यामुळे आपण जीवनामध्ये कधीच यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे मग जीवनामध्ये जर खरंच असं तुम्हाला काहीतरी करावं असं वाटत असेल ना, तर आधी इतरांचा विचार करणं सोडून द्या. ज्या दिवशी आपण स्वतःला सांगू की मला आता कोणाचाही विचार करायचा नाहीये, मला फक्त माझ्या स्वतःचा विचार करायचा आहे, मला माझ्या स्वतःच्या आनंदाचा विचार करायचा आहे, मला माझ्या स्वतःसाठी जगायचंय, मला माझ्या स्वतःसाठी काहीतरी करायचंय आणि त्यासाठी मला वाटेल तितके प्रयत्न मी माझी करायची तयारी आहे. मग त्यासाठी मला माझ्या छोटे मोठ्या गोष्टींमध्ये आडवे येणारे जे लोक आहेत त्या लोकांना देखील मला दुमानायचं नाहीये, अशा लोकांचा मला विचार करायचा नाहीये, या लोकांकडे मुळात मला पाहायचंच नाहीये, मला या लोकांना पाहण्यासाठी आंधळ व्हायचंय, या लोकांना मला ऐकण्यासाठी मला बहिरं व्हायचंय आणि या लोकांशी काहीही बोलण्याआधी मला मोकळं व्हायचंय.
या गोष्टी जर आपल्याला जमल्या ना तर आपण नक्कीच यशस्वी होतो, कारण की आपण या सगळ्या गोष्टी ना सोडून दिलेल्या असतात. मग या गोष्टींचा विचार आपल्यापर्यंत आपल्या मनाला भिडत नाही किंवा आपल्या मनापर्यंत पोहोचत नाही. मग ही जी निगेटिव्हिटी असते ना, यापेक्षा आपल्या जीवनाला सक्सेस मिळवण्यासाठी आपण जी पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या स्वतःमध्ये बिल्ड केलेली असते की यस, मला काहीतरी करायचंय, मला माझं स्वतःचं अस्तित्व जपायचंय. मग ते अस्तित्व तुम्ही म्हणाल काहीतरी करण्यामागेच असतं असं नाहीये. कोणी स्टुडंट असेल तर त्यांचं शिकण्यासाठीचं ते ध्येय असेल, त्याकडे त्यांनी लक्ष द्यावं. एखादी गृहिणी असेल, तिला तिच्या स्वतः पायावर उभं राहण्यासाठी काहीतरी करावं इच्छित असेल, मग तिचं फॅमिली बॅकग्राऊंड कितीही उत्तम दर्जाचं असो, पण तिला जर तिच्या स्वाभिमानाची, तिच्या अस्तित्वाची ओळख जर निर्माण करायची असेल आणि ती जर एखाद्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात करत असेल आणि त्यामुळे तिच्या कुटुंबाला, तिच्या नातेवाईकांना किंवा तिच्या घरातल्या व्यक्तींना जर कुठेतरी कमीपणाची भावना निर्माण होत असेल तर अशा गोष्टींकडे सुद्धा या गृहिणीला दुर्लक्ष करता आलं पाहिजे, कारण की ही तिच्या अस्तित्वाची लढाई असते. त्यावेळेस तिनं तिचा स्वाभिमान हा कुठेतरी गहाण ठेवलेला असतो आणि याची जाणीव तिला होणं गरजेचं आहे की तिला तिच्या अस्तित्वासाठी काहीतरी करायचंय. मग या लोकांच्या प्रतिष्ठेला किंवा या लोकांच्या आत्मसन्मानाला काही कुठे ठेच पोहोचेल का हा विचार करत जर ती राहिली तर ती कदाचित या सिच्युएशनमधून, त्या गृहिणी असलेल्या नात्यातून किंवा तिच्यावर लादल्या गेलेल्या जबाबदारीतून ती स्वतःला कधीच बाहेर पडू शकणार नाही. अनेक असे असतील की पुरुष देखील असतात की त्यांना जीवनामध्ये काहीतरी करायचे, त्यांचं स्वतःचं काहीतरी इन्कम सुरू आहे, पण त्यापेक्षाही त्यांना उत्तम असे काहीतरी त्यांचे मोठे स्वप्न आहेत आणि ते पूर्ण करण्यासाठी वेगळी काहीतरी दिशा त्यांना घ्यायची किंवा एखादा बिझनेस म्हणा किंवा साईड बिझनेस म्हणतो आपण आजकाल, अनेक असे प्लॅटफॉर्म आलेत की जीवनामध्ये ते करू शकतात. मग अशा गोष्टी देखील तुम्ही अगदी करण्यासाठी स्वतःला आधी तयार करा. इतर लोक काय म्हणतील की बाबा ह्याचं व्यवस्थित सुरू आहे, याचा जॉब आहे तरी हा एवढी हाव का आहे, तर ही हाव नसते, ही आपल्या आत्मसन्मानाची लढाई असते. आपल्यामध्ये काहीतरी करण्याची क्षमता असते आणि ती जर आपली जागृत असेल, आपल्याला ती जर करावीशी वाटत असेल तर नक्कीच करायला काहीच हरकत नाही, मला असं वाटतं. प्रत्येकाने प्रत्येकाचं ध्येय हे ठरवायला हवं. आधी आपल्याला काय करायचं हे प्रत्येकाला समजलं पाहिजे. आपल्या आवडीनुसार जेव्हा आपण कृती करतो तेव्हा ती आवड ही नक्कीच योग्यरित्या, यशस्वीरित्या कृतीत उतरते आणि आपल्याला यश प्रदान होतं. त्यामुळे सर्वात आधी आडवे येणारे लोक, हे छोटे छोटे लढाईच म्हणू आपण थोडक्यात, या लढाईंना आपल्याला हारता आलं पाहिजे. आपण आपली ती हार ही आपल्या यशाला कुठेतरी आपल्याला उच्च पदावर नेण्यासाठी मदत करते, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे या लोकांकडे दुर्लक्ष करणं म्हणजे इग्नोर करणं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इग्नोर करतो. ज्या लोकांचा आपल्याला त्रास होणार आहे हे आपल्याला माहीत आहे, मग अशा लोकांशी आर्ग्युमेंट करत, वादविवाद करत किंवा विरोध करत, बाबा नाही मी या व्यक्तीला ठामपणे सांगणार आहे की मला हे करायचंय आणि तुला पटत नाही तरी चालणार आहे. मग हा जो बोलण्याचा वेळ असतो, आर्ग्यू म्हणतात याला, वादविवाद म्हणतो. हे वादविवाद करण्यापेक्षा इग्नोर करा, जे आपल्याला हवंय त्याकडे पावलं टाका, कदाचित ते योग्य सोयीस्कर असेल. कालांतराने त्या व्यक्तीला या गोष्टी समजणार आहेत की या व्यक्तीला जे हवंय ते तिने केलं आहे, पण तिने नक्कीच यश प्रदान केले आणि कदाचित ती व्यक्ती देखील तुमच्यासाठी कुठेतरी क्लॅपिंग म्हणा, वाह वाह ती तुमच्या बद्दल निर्माण करेल किंवा तिच्या मनात कुठेतरी तुमच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण होईल. कदाचित सुरुवात तुमच्यासाठी कटुता असू शकते, पण त्याचा शेवट हा यशामुळे तुमच्या जीवनात अगदी गोडवा आणू शकतो. उत्कृष्ट ते लोक सुद्धा तुमचं स्वागत तुमच्या जीवनामध्ये पुन्हा तुमच्या आत्मसन्मा सन्मानाला तुमच्या ओळखून तुम्हाला तितका आदर देऊ शकतात. त्यामुळे जर एखाद्या ठिकाणी आपला आदर होत नसेल, सन्मान होत नसेल, तर अशा लोकांना दाखवण्यासाठी देखील जीवनामध्ये काहीतरी करता आलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं, एखादी व्यक्ती अशी असते की तिला व्हॅल्यूज दिली जात नाही. एखाद्या कुटुंबात म्हणा, समाजात म्हणा किंवा नातेसंबंधांमध्ये अशा काही व्यक्तींना व्हॅल्यू दिली जात नाही. मग अशा व्यक्तींनी देखील पेटून उठणं गरजेचं आहे. त्यांनी स्वतःची अशी काहीतरी ओळख निर्माण करणं गरजेचं आहे की ज्यामुळे लोक त्यांच्याकडे पाहण्याचा लोकांचा दृष्टिकोन आहे तो बदलला जाईल. जी लोक तुमचा आदर करत नाही ती लोक आदर करायला लागतील, जे लोक सन्मान देत नाही ते लोक सन्मान करायला लागतील आणि जे लोक कधी तुमच्या येण्याने आनंदी होत नसतील ती लोक तुमची वाट पाहायला लागतील. असं आपलं काहीतरी व्यक्तिमत्व आपल्याला घडवता आलं पाहिजे. आणि हे सगळं व्यक्तिमत्व घडवताना आपल्याला आधी छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करता आलं पाहिजे, कारण की सुरुवातीला प्रत्येक गोष्टीला विरोध होतो. चांगल्या गोष्टी करण्यामागे विरोध हा प्रत्येक ठिकाणी असतो, प्रत्येक क्षेत्रामध्ये अडीअडचणी असतात, संघर्ष असतो आणि संघर्ष पेलण्याची ताकद ज्याच्यामध्ये असते ना तो व्यक्तीला जीवनामध्ये यश प्रदान करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. ज्याला संघर्षाची दिशा ही ज्याची संघर्षाचं ध्येय निश्चित असतं. आधी आपली दिशा निश्चित करा, नाही तर आज काय काहीतरी करायचं म्हणून सुरुवात केली आहे, काहीतरी थोडंसं केलं आणि त्याच्यामध्ये यश आलं नाही, मग पुन्हा काहीतरी दुसरं सुरू केले. जर तुम्ही तुमच्या यशाकडे किंवा तुमच्या ध्येयाकडे निश्चित नसाल आणि तुमचं मन जर चंचल त्या व्हायबल होत असेल, कधी हे कधी ते, तर तुम्ही यश प्रदान करू शकणार नाही. त्यामुळे जे करत आहात त्याची एक एक म्हणतो ना आपण, एकच दिशा ही निश्चित करा आणि त्या दिशेनेच पावलं टाका. हळूहळू का होईना पण यश हे नक्कीच मिळेल हे नेहमी लक्षात ठेवा. त्याच्यामुळे वेळ लागतोय म्हणून कुठेतरी स्वतःला नाराज करून घेऊ नका, पुन्हा पावलं उलट दिशेने फिरू नका. नेहमी यशाची पावलं ही पुढे जाणारी असावी, कारण की मागे येणारी पावलं ही समाज आपल्याला जगू देत नाही. आपल्याला खूप प्रचंड प्रमाणात नावं ठेवून आपल्याला निगेटिव्ह गोष्टी करून दाखवलं तर बाबा तू करून दाखवणार होतात हे मला माहीत होतं, तुझ्यामध्ये काहीतरी आहे, तुझ्यामध्ये काहीतरी टॅलेंट होतं हे मला माहीत होतं, पण जर तू यशस्वी झाला नाही तर मात्र हेच लोक पुन्हा नावं ठेवायला, तुला जर त्या गोष्टी जमत नव्हत्या तर तुला ती गरज गरज काय होती करायची, नको तिथे तू तुझं डोकं का लावायला जातोस, असे अनेक सल्ले देखील आपल्याला दिले जातात. त्याच्यामुळे केलं तरी आपल्याला कोणीही चांगलंच बोलणारे, नाही केलं तरी कोणी वाईटच बोलणारे. त्याच्यामुळे अशा गोष्टींचा विचार करणं कितपत योग्य आहे हे प्रत्येकालाच माहिती आहे. त्याच्यामुळे अशा गोष्टींचा विचार जीवनामध्ये नाही करायचा.
आपल्या जीवनाचं ध्येय निश्चित करून त्या दिशेने आपण हळूहळू का होईना पण प्रगती करायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमान हा जपा. हा माझा नेहमीचाच मेसेज असतो की स्वाभिमान जेव्हा आपण जपतो ना तेव्हा आपल्याला कोणत्याच गोष्टींचा फरक जीवनात पडत नाही. मग ती जीवनात कितीही महत्त्वाची व्यक्ती असेल, आपण त्या व्यक्तीवर डिपेंड जरी असू ना तरी देखील आपण त्या व्यक्तीला ठामपणे सांगू शकतो की मला तुझ्यापेक्षा माझा स्वाभिमान महत्त्वाचा आहे. मग माझ्या स्वाभिमानाला जर ठेच पोहोचत असेल ना तर मला तुझ्यावर डिपेंड असणं देखील मान्य नाहीये. मला माझ्या जीवनामध्ये तुझ्यापासून वेगळं झाल्यानंतर येणारा संघर्ष मान्य आहे, पण तुझ्यासोबत राहून जर माझ्या स्वाभिमानाला ठेच पोहोचत असेल, माझ्या स्वाभिमानाला जर कुठेतरी कमी लेखलं जात असेल तर ते मला मान्य नाही. हे ज्याला ठामपणे सांगता आलं, ज्याला जपता आलं, हे अस्तित्व घेऊन जो जगतो ना त्याला कोणीच तोडू शकत नाही जीवनामध्ये. हे मी नेहमी सांगते. त्याच्यामुळे स्वाभिमान हा आपला जागा करा, मग तो कोणत्याही क्षेत्रात असो. घरी राहणाऱ्या गृहिणींना देखील मी हाच सल्ला देते की तुम्ही जर नवऱ्यावर डिपेंड आहात, कुटुंबावर डिपेंड आहात, तुम्ही स्वतःचं अस्तित्व नाही म्हणून जर तुम्ही स्वतःला कमकुवत समजत असाल तर आधी हे समजणं बंद करा. ठामपणे आधी स्वतःला सांगा की मला माझा स्वाभिमान सगळ्या गोष्टींपेक्षा आधी महत्त्वाचा आहे, मग इतर कुटुंब, मग इतर लोक, मग मुलं, नवरा, सासू सासरे असू, घरातले इतर कुटुंबातले लोक असू, या सगळ्यांपेक्षा सर्वात प्रथम जेव्हा तू तुझ्या स्वाभिमानाला जपशील ना तेव्हा जगामध्ये तुला कोणीच तोडू शकत नाही. तू या तुझा स्वाभिमान इतरांना दाखवून देणं गरजेचं आहे की तुला इतर सर्वत्र गोष्टींपेक्षा तुला तुझा स्वाभिमान महत्त्वाचा आहे. मग पहा, नक्कीच फरक जाणवेल की त्या व्यक्ती देखील तुझ्या स्वाभिमानाला नक्कीच ठेच पोहोचवताना विचार करायला लागतील. कारण की आपण जर सहन करत राहिलो की आपलं अस्तित्व नाहीये, आपण कुठेतरी इतरांवर डिपेंड आहे, हे आपण इतरांना दाखवून देतो, म्हणून कदाचित आपली ही हानी होते. आपल्याला जो आपण म्हणतो ना की मी डिपेंड आहे म्हणून मला कुठेतरी गृहीत धरलं जातं, तर आपल्याला कोणी गृहीत धरू नये हे आपल्याला ठामपणे मानता आलं पाहिजे. मी जर अवेलेबल आहे, मी जर हे माझं अस्तित्व स्वीकारलं, याचा अर्थ असा होत नाही की मी माझा स्वाभिमान गहाण टाकलाय किंवा मला कोणीतरी प्रत्येक गोष्टींसाठी गृहीतच धरावं. मीही माणूस आहे, मलाही अस्तित्व आहे, मला माझं अस्तित्व, मला माझं स्वाभिमान प्रिय आहे, हे ठामपणे जगाला सांगता आलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीमध्ये हा आत्मविश्वास बिल्टच झाला पाहिजे, तरच आपण या घरच्यांशी म्हणा, समाजाशी म्हणा, इतरत्र ठिकाणी, ऑफिसच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी कुठेही जगताना स्वाभिमान हा खूप महत्त्वाचा असतो. तो ज्याला जपता आला तो जीवनामध्ये नक्कीच यश प्रदान करतो. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर Thoughts चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा नवीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
जशास तसे का वागावे? कारण सगळे चांगले असतील असं नाही ना. नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका सत्यावर बोलणार आहोत जे आपण मान्य करायला कधी कधी तयारच होत नाही. आपण लहानपणापासून शिकत आलो.